वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भगवान श्री गणेश, माता सरस्वती, भगवान शंकर आणि माता पार्वती यांना वंदन करून भगवान शंकर यांचे जे पाच प्रकारची जी शिवलिंगे या पृथ्वी तलावर आहेत त्या बाबतीत आज आपण माहिती घेणार असून ती पाच लिंगे कोणती, भगवान शंकर यांची ती पाच लिंगे जी आहेत, पाच शिवलिंग जी आहेत ती कोणती आहेत? नंबर एक स्वयंभूलिंग. नंबर एक स्वयंभूलिंग. नंबर दोन बिंदुलिंग. नंबर दोन बिंदुलिंग. नंबर तीन प्रतिष्ठित लिंग. नंबर तीन प्रतिष्ठित लिंग. नंबर चार चरलिंग, चौथ्या नंबरचे चरलिंग आणि पाचव्या नंबरचे पाचव्या नंबरचे गुरुलिंग अशी ही त्यांची नावे असून सर्वात प्रथम जे स्वयंभूलिंग आहे, सर्वात प्रथम जे स्वयंभूलिंग आहे, स्वयंभू शिवलिंग आहे, ते म्हणजे दैवता आणि ऋषीमुनींच्या दैवता आणि ऋषीमुनींच्या तपश्चर्येने संतुष्ट झालेले भगवान शंकर, संतुष्ट झालेले भगवान शिवशंकर आणि पृथ्वीमध्ये पृथ्वीमध्ये बीज आणि नादरूपाने बीज आणि नादरूपाने स्थित असलेले भगवान शिवशंकर, पृथ्वीमध्ये स्थित असलेले भगवान शिवशंकर अंकुर रूपाने, जसं आपण पृथ्वीमध्ये धान्य पेरतो आणि ते अंकुर रूपाने वर येते, त्याप्रमाणे अंकुराने वर यावे, तसे जमीन भेदून जमीन भेदून नादलिंगाच्या रूपामध्ये ते व्यक्त होतात, ते स्वतःच प्रकट होतात. म्हणून त्या लिंगाला स्वयंभू शिवलिंग स्वयंभू शिवलिंग किंवा आपण जे बारा ज्योतिर्लिंग म्हणतो त्या ठिकाणी त्या ठिकाणी भगवान शंकर हे स्वयंभू प्रकट झालेले आहेत, म्हणून त्यांना आपण बारा ज्योतिर्लिंग म्हणतो. यांची या स्वयंभू जे शिवलिंग आहे म्हणजे ज्योतिर्लिंग आहेत यांची साधना केल्याने, आराधना केल्याने ज्ञानामध्ये वृद्धी होते, आपले ज्ञान गुणसंपन्न माणूस होतो. शुद्ध प्रणव मंत्र जे ओंकार आहे, ओम, हा शुद्ध प्रणव मंत्र जे आहे तो शिवलिंग स्वरूप आहे. ते सोन्या चांदीच्या पत्र्यावर, भूमीवर किंवा वेदीवर आपल्या हाताने लिहावे किंवा रेखाटावे. त्यावर शिवशंकर यांची प्राणप्रतिष्ठा करून त्यावर प्राणप्रतिष्ठा करून भगवान शिवशंकर यांना आव्हान करावे. आव्हान करून त्यांची षोडोपचारे पूजा करावी.
आव्हानाच जानानी पूजा चैव जनार्चनम. षोडोपचारे पूजा केल्यानंतर हे बिंदुनादलिंग, हे बिंदुनादलिंग जे आहे दोन नंबरचे, ते म्हणजे स्थावर किंवा जंगम, स्थावर किंवा जंगम दोन्ही प्रकारचे असते. यामध्ये भगवान शिवशंकर यांचे भावनेनेच दर्शन करावयाचे असते. या लिंगाची बिंदुलिंग, या लिंगाची पूजा, शिवलिंगाची पूजा केल्याने, आराधना केल्याने त्या भक्ताला ऐश्वर्य प्राप्त होते. दैवता आणि ऋषींनी देवता आणि ऋषींनी आत्मशुद्धीसाठी आत्मशुद्धीसाठी शुद्ध भावनेने शुद्ध भावनेने वैदिक मंत्राचे उच्चारण करून स्वहस्ते ज्या उत्तम शिवलिंगाची स्थापना केली, देवता आणि ऋषींनी आत्मशुद्धीसाठी शुद्ध भावनेने वैदिक मंत्राचे उच्चारण करून स्वतःचे स्वहस्ते स्वतःच्या हस्ते ज्या उत्तम शिवलिंगाची स्थापना केलेली असते त्या लिंगाला तीन नंबरचे तिसऱ्या क्रमांकाचे पुरुषलिंग किंवा प्रतिष्ठित लिंग, पुरुषलिंग किंवा प्रतिष्ठित लिंग असे म्हणतात. त्या पुरुषलिंग वा पुरुषलिंग किंवा प्रतिष्ठित लिंग या लिंगाची, या शिवलिंगाची पूजा केल्याने भक्तांना ऐश्वर्य प्राप्त होते.
श्रेष्ठ ब्राह्मणाने किंवा राजाने श्रेष्ठ ब्राह्मणाने किंवा राजाने शिल्पकाराकडून लिंग तयार करून शिल्पकाराकडून लिंग तयार करून त्याची विधिवत त्याची विधिवत प्राणप्रतिष्ठा केलेली असेल त्या शिवलिंगाला सुद्धा प्रतिष्ठित शिवलिंग असेही म्हणतात. परंतु त्या शिवलिंगाच्या आराधनेने प्राकृत भोग ऐश्वर्य प्राप्त होत असल्याने त्यास प्राकृतलिंग असेही म्हटले जाते. प्राकृत लिंगापेक्षा प्राकृत लिंगापेक्षा पौरुषलिंग प्राकृत लिंगापेक्षा पौरुषलिंग श्रेष्ठ मानतात. कारण जो बलवान व नित्य आहे जो बलवान व नित्य आहे त्यास पौरुष म्हणतात. आणि जो दुर्बळ जो दुर्बळ आणि अनित्य आहे त्यास प्राकृत म्हणतात. विद्वान लोक, जे विद्वान मंडळी आहे, ज्ञानी मंडळी आहे, ते पर्वताला म्हणजे आपल्याकडे आपण जसं टेकडी माळ म्हणतो त्याला पौरुषलिंग म्हणतात. आणि पृथ्वीला, आपली जी माता पृथ्वी आहे तिला प्राकृत लिंग म्हणतात. पर्वताला पौरुषलिंग आणि पृथ्वीला प्राकृत लिंग मानतात. स्त्री पुरुष स्त्री पुरुष भेदाने वृक्ष हे पौरुषलिंग आणि वेली ह्या प्राकृत लिंग आहेत. पौरुषलिंगाच्या आराधनेने पौरुषलिंगाच्या आराधनेने ऐश्वर्य प्राप्त होते आणि अनिमादी पौरुषलिंगाच्या आराधनेने ऐश्वर्य आणि अनिमादी अष्टसिद्धी ची प्राप्ती होते, ज्या की बजरंगबली, मारुतीराय, हनुमंतराय यांच्याकडे त्या सदा विराजमान असतात. अष्टसिद्धी नवनिधिके दाता, जे हनुमंतराय आहेत त्यांच्याकडे ज्या अष्टसिद्धी आहेत त्या अष्टसिद्धी पुरुषलिंगाची पूजा केल्याने त्या भक्तास प्राप्त होतात. व प्राकृत लिंगाच्या जी माता पृथ्वी वर वेली आहे, माता पृथ्वी आहे, प्राकृत लिंगाच्या आराधनेने सुंदर स्त्री, सुंदर स्त्री, धन इत्यादी जे काही आपल्या इच्छा आहेत ते प्राप्त होते. लिंग नाभी, जिव्हा, नासाग्र भाग, शिखा या क्रमाने कटिभाग, हृदय आणि मस्तक या तीन स्थानी विराजमान असल्याची कल्पना करण्यात आलेली आहे. जे आध्यात्मिक शिवलिंग आहे, जे आध्यात्मिक शिवलिंग आहे त्यास चरलिंग असे म्हणत असून आपल्या अंगावर धारण करतात आणि ते दुसरीकडे नेता येते, तेही चरलिंगच आहे. चरलिंगात सर्वप्रथम रसलिंगाचे वर्णन येते. हे लिंग ब्राह्मणांना सर्व अभिष्ट वस्तू ब्राह्मणांना सर्व अभिष्ट वस्तू देणारे असून बाणलिंग हे क्षत्रियांना राज्य मिळवून देते. सुवर्णलिंग हे वैश्यांना कुबेरा समान, जो धनाचा राजा आहे त्या कुबेरा समान ऐश्वर्य प्राप्त करून देते. सुंदर लिंग शूद्रांना शुद्ध करणारे आहे. स्फटिकलिंग आणि बाणलिंग सर्वांच्या इष्ट मनोकामना पूर्ण करणारे असून ही लिंगे आपल्याकडे नसतील तर ती दुसऱ्याकडून आणून त्यांची पूजा करावी. दुसऱ्याकडून आणून जरी आपण त्यांची पूजा केली त्यामध्ये काहीही दोष नाही. भगवान शंकर भगवान शिवशंकर हे आपणाला त्याच पद्धतीने आपल्यावर कृपा करून आपणाला आशीर्वाद देतील. स्त्रियांनी, विशेषतः विवाहित स्त्रियांनी पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. प्रवृत्ती मार्गात अर्थात भोग इच्छिणाऱ्या विवाहित तसेच विधवा स्त्रियांनी स्फटिक लिंगाची तर संसारातील कामना नष्ट झालेल्या विरक्त स्त्रियांनी रसलिंगाची पूजा करावी असे शिवमुरा शिवमहापुराणात कथेत नमूद असून बाल्य, तारुण्य आणि वृद्धावस्थेत स्फटिकलिंगाची पूजा केल्याने स्त्रियांना सर्व अभिष्ट प्रकारची सर्व अभिष्ट प्रकारची प्राप्ती होते आणि संसार भोगाची इच्छा असणाऱ्या संसार भोगांची इच्छा असणाऱ्या स्त्रियांनी विशेषतः पीठाची पूजा करावी, त्यांचे कल्याण होईल असे सूतमुनी ऋषीमुनींना सांगत आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम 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 नमः शिवाय.